A M news, स्पंदन महाराष्ट्राचे. हे गोल गोल फिरणारं आहे ते आहे बगाड. या बगाडाच्या टोकाला यावर्षीच्या मानकऱ्याला बांधण्यात आलंय. तसंच या बगाडाला बांधून या मानकऱ्याची मिरवणूक सुद्धा काढली जाते. दरवर्षीची ही परंपरा याही वर्षी अत्यंत उत्साहात साजरी झाली. ही अनोखी परंपरा आहे साताऱ्यातल्या बावधन गावची. ज्या लाकडाला या मानकऱ्याला बांधलं जातं त्याला म्हणतात सासनकाठी. या सासनकाठीच्या टोकाला या मानकऱ्याला उंचावर बांधलं जातं आणि मग या मानकऱ्याची मिरवणूक काढली जाते. या काठीला असं उंचावर बांधून फिरणं आणि मिरवणूक काढणं हे मानाचं मानलं जातं.
बगाड यात्राचा कौल लागतो आणि सांकेतिक कौल लागल्यानंतरनं या ठिकाणी बगाड्या निश्चित केला जातो आणि पाच दिवस बगाड्याचं या ठिकाणी उपवास असतो.
हा मान मिळण्याच्या आधी मानकऱ्याला मात्र पाच दिवस उपवास करावा लागतो. हा मान असला तरी बगाडावर बांधून घेऊन असं गोल गोल फिरणं, जोरदार हेलकावे खाणं हे या मानकऱ्याच्या धाडसाला आव्हान देणारं आहे. आणि हेच पाहायला ही अलोट गर्दी लोटली आहे. हे बगाड म्हणजे एका राक्षसाचा रथ आहे अशी आख्यायिका या गावात सांगितली जाते.
रत्नासूर राक्षसाच्या मृत्यूनंतर त्याला ज्या वेळेला भैरोबांनी युद्धात मारला त्यावेळेला रत्नासुराला कलियुगात त्याच्या नावाचा झेंडा राहावा असा आशीर्वाद त्याला ज्योतिबांनी दिला होता. म्हणून त्यानं भैरोबानं त्यांच्या नावाचा हा रथ चालू केलेला आहे रत्नासूर राक्षसाच्या नावाने.
काशीनाथाचं चांगभलं या गजरात इथे गावकरी या उत्साहात सहभागी होतात. ही बगाडाची यात्रा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे ती या वेगळेपणामुळंच. सोमवारी सकाळपासूनच भाविकांनी बगाड येण्याच्या मार्गावर गर्दी केली होती. यात्रा म्हटलं की आबालवृद्धांच्या उत्साहाला उधाण येतं आणि या यात्रेसाठी शेतकरी आणि चाकरमानी यांनी देखील गर्दी केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बगाडाचं दृश्य डोळ्यात साठवून या भाविकांनी इथल्या कालभैरवनाथाचं दर्शन घेतलं. अशा यात्रांमधून मराठी माणसाची मातीशी जुळलेली नाळ ही अधिक घट्ट असल्याचं जाणवतं. बापू वाघसह Avinash Pawar, A M news, Satara. A M news, स्पंदन महाराष्ट्राचे.